राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री नितेश राणे यांचं खेड भरणा नाका इथं मनसेच्या माजी पदाधिकाऱ्यांनी जोरदार स्वागत केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन नितेश राणे हे वैभव खेडेकर यांच्या घरी रवाना झाले आहेत. दरम्यान नितेश राणे येण्यापूर्वी मनसेच्या माजी पदाधिकाऱ्यांशी आम्ही खास बातचीत केली. मनसेमधून वैभव खेडेकर यांना बडतर्फ केलं गेलं, त्यांच्यासोबतच इथले जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनाही बडतर्फ करण्यात आलं. मनसेकडून असं का केलं गेलं, यांचं काय चुकलं, हे सगळं जाणून घेण्यासाठी आपण सध्या खेडमध्ये आहोत. भरणा नाका इथं हे सगळे मनसेचे पदाधिकारी जे सगळे माजी आहेत आता ते नितेश राणेंची वाट पाहत आहेत. काय असं झालंय की आज ते नितेश राणेंच्या स्वागतासाठी या ठिकाणी जमले आहेत, हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. काय म्हणणं आहे तुमचं? आज तुम्ही सगळे इथे खेडमध्ये आला आहात, नितेश राणे तुमच्यासाठी खास येत आहेत, काही वेगळं होणार आहे का?
या ठिकाणी कोकणचे नेते सन्माननीय वैभवजी खेडेकर यांना पाठिंबा देण्यासाठी त्यांच्याबरोबर असणारे आम्ही सर्व ही मंडळी आहोत. जी कारवाई झाली ती आमच्या चौघांवरती झाली. सन्माननीय वैभवजी खेडेकर, सौंदलकर आणि सुबोध जाधव, मी स्वतः आमच्या चौघांवरती कारवाई झाली, बडतर्फ करण्यात आलं पक्षातून. कारणं काही आजी आज त्याचं आम्हाला अजूनही त्याचं गणित मिळालं नाही. आम्ही कारणं मागत होतो पण तीही मिळाली नाहीत. ठीक आहे, तो त्यांचा पार्ट झाला. परंतु या कोकणचा विकास होण्यासाठी सन्माननीय वैभवजी खेडेकर जो निर्णय घेतील ते आम्ही त्यांच्याबरोबर ठाम असणार. या ठिकाणी कोकणचे मंत्री आणि महाराष्ट्राचे मंत्री आणि कोकणचे नेते, भाजपचे नेते सन्माननीय नितेशजी राणेसाहेब येत आहेत, तर या ठिकाणी त्यांचं आम्ही स्वागत करणार आहोत आणि जो पुढचा काय निर्णय सन्माननीय वैभवजी खेडेकर घेतील आम्ही त्यांच्याबरोबर असणार आहोत.
सदोलकर साहेब, तुमचं काय म्हणणं आहे?
आम्ही मला वाटतं जेव्हा आपले नेते कोकणात आले आणि आमच्या कार्यकर्त्यांवरती कारवाई करून गेले, कारवाई केल्यानंतर गेले 4 महिने मी साहेबांना भेटण्याचा प्रयत्न केला, कारण विचारण्याचा प्रयत्न केला, पक्षातले प्रमुख पदाधिकाऱ्यांना स्थगिती का दिली, परंतु कोणी आम्हाला उत्तर देत नव्हतं, नेते देत नव्हते ना कोणी देत नव्हतं. परंतु आम्ही नेत्यांच्या माध्यमातून साहेबांना भेटण्याचा प्रयत्न केला, परंतु गेले 5 महिने आम्हाला साहेब काय भेटले नाहीत. आणि अखेर असं झालं की जेणेकरून कोणीही आम्हाला विचारलं नाही. आणि माझ्या कार्यकर्त्यांचं पुढचं काय, आता इलेक्शन येणार त्याचं पुढचं काय, हे सगळं अस्ताव्यस्त झालं. आणि जेव्हा आम्ही एखादं पाऊल पुढे टाकण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला आमच्यावरती कारवाई केली.
आता काय निलेशजी राणे, आम्ही आलो खेडमध्ये. आता निलेशजी राणे मंत्री आहेत, त्यांच्या स्वागतासाठी आम्ही थांबलेलो आहेत. आणि आमचे वैभवजी खेडेकर यांच्यासोबत आम्ही जे वैभवजी बोलतील ते आम्ही त्यांच्यासोबत जाणार.
धन्यवाद. हे होते मनसेचे सगळे पदाधिकारी. यांचं असं म्हणणं आहे की वैभव खेडेकर जे म्हणतील ते आम्ही फॉलो करू. पाऊस मोठा आलाय त्यामुळे सगळे गायब झालेले आहेत, आम्ही सुद्धा गायब होतोय, पण तुम्ही पाहत राहा my Konkan.